पंचवीस वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठेमहांकाळ येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण ओपीडी, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Anuradha super speciality eye hospital, Mhasoba gate, Agrani Megamall, पहिला मजला, एन टी पाटील नगर, कवठेमहांकाळ. संपर्क झिरो तेवीस एक्केचाळीस दोनशे बावीस नऊशे, मोबाईल ब्याण्णव बहात्तर दहा चाळीस एक्केचाळीस.
कवठेमहांकाळमध्ये जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी एकशे पंचेचाळीस अर्जांची विक्री. आज व काल दोन दिवसात एकही अर्ज दाखल नाही. sangli जिल्हा परिषद व कवठेमहांकाळ पंचायत समितीची निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली असून या निवडणुकीत उतरण्यासाठी जिल्हा परिषदेसाठी अठ्ठावन्न तर पंचायत समितीसाठी सत्याऐंशी असे एकूण इच्छुक असलेल्या एकशे पंचेचाळीस उमेदवारांनी अर्ज विकत घेतले आहेत. काल शुक्रवार व आज शनिवार एकही अर्ज दाखल झालेला नाही. अर्ज दाखल करण्यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांनी मोठ्या प्रमाणावर अर्ज घेतलेले आहेत. तशी आकडेवारी प्रशासनाच्या दरबारात दिसून येते. कवठेमहांकाळ तालुक्यात चार जिल्हा परिषद गट असून पंचायत समितीचे आठ गट आहेत. असे एकूण बारा गट तालुक्यात आहेत. बारा गटांसाठी आतापर्यंत इच्छुक असलेल्या एकशे पंचेचाळीस उमेदवारी अर्जांची प्रशासनात विक्री झालेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
खुशखबर, मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या कवठेमहांकाळ शहरामध्ये उपलब्ध. सुविधा: आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ऍडमिटची गरज नाही. पोट विकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या कवठेमहांकाळ शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठेमहांकाळ.